महाराष्ट्रातील 11 व तामिळनाडूमधील एक जिंजी असे एकूण 12 किल्ले युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून नोंद केली. हा आपल्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी अभिमानास्पद बाब आहे.
मस्तकी धरावा, अवघा हल्लकल्लोळ करावा.
पिढीला शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत व्हावा. शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आज जे जे काही किल्ले शिवाजी महाराजांनी कोणत्या
छत्रपती शिवाजी महाराज की
नमस्कार. आज शनिवार दिनांक 12 जुलै 2025 म्हणजे आपल्या सर्व महाराष्ट्रीयनच नाही तर भारतीयांसाठी आनंदाचा दिवस आहे. यामध्ये
दृष्टीनं अभिमानास्पद बाब आहे. आज शासनाचं आणि सर्वच लोकांचं या निमित्तानं मनपूर्वक असं अभिनंदन.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी महाराष्ट्रातील 12 गड किल्ले यांची जागतिक युनेस्कोचे यादीमध्ये नोंद झालेली आहे. या निमित्त वडगाव निंबाळकरमध्ये कार्यक्रम साजरा होत आहे. या ठिकाणी फटाकडे व पेढे भरून हा जल्लोष साजरा होत आहे. कशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, काय आहे कार्यक्रमाचं मूळ स्वरूप, आपण थोडक्यात पाहणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पोरांनी जरा अलीकडे या, थांबा एक मिनिट.
थांबा, थांबा,
एकच मिनिट. श्री छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीनं जी घोषणा झाली त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गडकिल्ले यांची युनेस्कोच्या माध्यमातून नोंद झाली. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची ओळख केवळ राज्यापुरती मर्यादित न राहता, देशपातळीवर मर्यादित न राहता ती आता संपूर्ण जगभरासाठी एक पर्यटन आणि ओळख निर्माण होणार आहे. छत्रपतींचा इतिहास हा जगभरासाठी.
जो खुला झाला ही खरं तर आपल्या अभिमानास्पद बाब आहे. आज शासनाचं आणि सर्वच लोकांचं या निमित्तानं मनपूर्वक असं अभिनंदन. धन्यवाद.
आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास हा आता युनेस्कोच्या माध्यमातून युनेस्कोने जे आपले 12 किल्ले महाराष्ट्रातील 11 व तामिळनाडूमधील एक जिंजी असे एकूण 12 किल्ले युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून नोंद केली. हा आपल्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी अभिमानास्पद बाब आहे. दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जे त्यांनी किल्ले, जे त्यांनी इतिहास घडवून केलेला आहे तो आज फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता जागतिक पातळीवर त्याचे पर्यटनाच्या माध्यमातून ओळख होणार आहे. त्यामुळे मी प्रथमतः देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे पहिल्यांदा अभिनंदन करतो व आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्य यांनी सुद्धा योगदान त्यांच्या माध्यमातून दिले आहे. त्यांचंही असे मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आज जे 12 किल्ले आहेत त्यांची ओळख रायगड किल्ला असेल, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, लोहगड, सालवेर, खांदेरी आणि तामिळनाडूमधील जिंजी ह्या प्रत्येक किल्ल्याचे एक वैशिष्ट्ये आहेत. आपल्याला माहितच आहे, रायगड किल्ला महाराजांचं प्रथम राजधानी आहे व महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्रातून प्रथम मुक्तीचा संदेश देणारे, गुलामगिरीतून मुक्तीचा पाया रोवणारा किल्ला, जिथून महाराजांचा आपला राज्याभिषेक झाला असे रायगड किल्ला. तसेच 25 वर्ष महाराजांनी राजगड किल्ला त्यांच्या स्पर्श पावन यांनी राजगड किल्ला झालेला आहे. तसेच प्रतापगड, प्रतापगडाचे एक वैशिष्ट्य आहे, ज्या अफजल खानाने आपल्या महाराजांवर चाल करून महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला, त्याच प्रतापगडाच्या पायथ्याशी प्रतापगडाच्या किल्ल्यावर महाराजांनी त्याच अफजल खानाचा कोतळा बाहेर काढून एक ऐतिहासिक अशा शौर्याचे काम केलं आहे. तसेच महाराजांना माहित होतं की आपल्या देशात राज्य करायचं असेल तर आपल्याला महत्वाचा आरमारवर आपलं राज्य असले पाहिजे. त्या दृष्टीने त्यांनी प्रत्येक दुर्ग जे बांधलेले आहेत ते ऐतिहासिक दृष्टीने बांधलेले आहेत. आणि जे आज बघितलं तर त्यांच्यासारखं आर्किटेक्चर जे आहे त्यांचं हे ते त्यांच्या ह्याच्यासारखं आर्किटेक्चर कोणी होणार नाही असले त्यांचे किल्ले आहेत. आज त्यांचं प्रत्येक दुर्ग जे आहेत ते पाण्यावर, खाडीवर उभं झालेलं आहेत. तसेच जिंजी महाराष्ट्राच्या आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर त्यांनी पाऊल रोवून तामिळनाडूमध्ये आपल्या हिंदवी स्वराज्य स्थापना करून जिंजी हा किल्ला तिसरी राजधानी म्हणून ते ओळखला जातो असे आहेत. आणि ह्याचा सर्व पर्यटनाच्या माध्यमातून आपली ओळख होणार आहे. आणि आपल्या महाराजांचा इतिहास हा पूर्ण जगभर प्रसिद्ध जाणार आहे. त्यामुळे मी ह्या शासनाचे विशेष असे आभार मानतो व दोन शब्द बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज यांचे आज केंद्र सरकारने 12 गडकिल्ले या ठिकाणी unescoच्या माध्यमातून संवर्धनासाठी या ठिकाणी आजचा जागतिक दर्जाचे संवर्धन किंवा जागतिक दर्जाचे या ठिकाणी जागतिक दर्जा या 12 किल्ल्यांना प्राप्त झाला. त्याबद्दल आज केंद्र सरकारने जो एक ऐतिहासिक असा निर्णय घेतलेला आहे, आज नवीन पिढी पाहता हे जवळजवळ किल्ले आजच्या परिस्थितीमध्ये संपत चाललेले होते. मुलांना पिढीला शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत व्हावा, शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आज जे जे काही किल्ले शिवाजी महाराजांनी घेतले, त्यांनी ज्या किल्ल्यांसाठी लढाई केल्या ते किल्ले प्राप्त करून कोथळे बाहेर काढत असताना जो प्रतापगडाचं नाव त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं होतं, असे अनेक किल्ले आणि महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त किल्ले आहेत ते म्हणजे 11 गडकिल्ले यामध्ये संवर्धनासाठी घेतलेले आहेत की ज्याचा आज महाराष्ट्राचा उल्लेख महाराष्ट्रातील जेवढे किल्ले आहेत ते जगाच्या पातळीवरती जगाच्या लेवलला आज मोठे होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून एक आपल्या या महाराष्ट्राचं दळणवळणाची साधनं असतील किंवा इतर सर्वच जे पर्यटन स्थळ होतील त्या पर्यटनाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे एक वेगळी क्रांती कुठंतरी या ठिकाणी होईल आणि आपल्या शिवाजी महाराजांचं नाव या निमित्ताने जगाच्या पातळीवर केलं जाईल आणि या नवीन पिढीला देखील याचं सर्व मार्गदर्शन मिळेल. त्याबद्दल आज या ठिकाणी जो निर्णय घेतला केंद्र सरकारने, खरोखरच मोदी सरकारचे या ठिकाणी वडगाव निंबाळकरच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी राज्य सरकारने देखील त्याला दुजोरा दिलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री असतील आणि आमचे तालुक्याचे आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आज आम्ही या ठिकाणी जाणता राजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व गावामध्ये पेढे वाटून हा कार्यक्रम आयोजित केला, असे मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो आणि थांबतो.
विशेष unescoमध्ये 20 देशांनी सहभाग घेतला होता आणि 20च्या 20 लोकांनी आपल्या गड किल्ले हे जागतिक दर्जाचे होण्यासाठी 20च्या 20 देशांनी भारताला पाठिंबा दिलेला आहे. ही बाब एक ऐतिहासिक बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
निश्चयाचा महामेरू बहुतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे. सकल सुखाचा केला त्याग, करणी साधिजो योग, राज्य साधनाची लगबग कैसे केले. रयतेच्या राजाला या ऐतिहासिक दिनी मानाचा मुजरा व येथे जमले सर्व शिवभक्त व मावळ्यांना आजच्या या ऐतिहासिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज विशेष म्हणजे आज आपल्या 12 किल्ल्यांचे जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद झालेली, याचा अर्थ हे वर्ल्ड हेरिटेज ठरलेले आहेत. यामध्ये आपल्या देशाचा इतिहास जागतिक स्तरावरती मांडला गेलेला आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी मोदी सरकारचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. त्याचप्रमाणे आज इथं जे उपस्थित झालेले सर्व नागरिक आहेत, या नागरिकांचं मनशा व शतशः आभार. इथून पुढे देखील अशाच कार्यक्रमांना उपस्थित राहावं ही प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक विनंती. नमस्कार. आज शनिवार दिनांक 12 जुलै 2025 म्हणजे आपल्या सर्व महाराष्ट्रीयनच नाही तर भारतीयांसाठी आनंदाचा दिवस आहे. यामध्ये आपल्या 12 किल्ल्यांचं जागतिक वारसा स्थळामध्ये वर्ल्ड हेरिटेज या म्हणून निवड झालेली. यामध्ये आपले मोदी सरकार यांनी जे कार्य केलेले अप्रतिम आहे आणि यामुळं आज आपल्या वडगाव निंबाळकर या नगरीत जाणता राजा युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आनंदोत्सव साजरा होत आहे. आताच आपण पाहिलं की थोड्या वेळापूर्वी मुलांनी फटाकडे वाजवून आनंदोत्सव साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्व नागरिकांनी देखील एकमेकाला पेढे भरून आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किल्ला संस्कृती ही एक ऐतिहासिक संस्कृती आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची ओळख व्हावी म्हणून आपल्या छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठान मार्फत आपल्या गावामध्ये किल्ला बनवा या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये जे विजेते विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांना प्रतिष्ठान मार्फत सर्व किल्ल्यांवरती ते पाहण्यासाठी घेऊन जातात. त्याचप्रमाणे जे किल्ल्यामध्ये विनर होतात, विजेते होतात, या विजेत्यांना सर्व प्रतिष्ठानच्या वतीनं एक उत्कृष्ट असं पारितोषिक दिलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या गावात विविध स्पर्धांचं देखील या शिवजयंतीनिमित्त आयोजन केलं जातं. यामध्ये सर्व जाणता युवा प्रतिष्ठानचे सदस्य असतील, गावातील नागरिक असतील, सर्व हितचिंतक, मोठे पदाधिकारी हे देखील समाविष्ट असतात. यामुळं आपल्या विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे विकास देखील होत आहे आणि त्याचप्रमाणे गावचा सर्वांगीण दर्जा देखील राखण्यामध्ये मदत होते. धन्यवाद.
झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्या पुले. देशद्रोही तितके कुत्ते मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते यदर्थी संशय नाही. देव धरावा, अवघा हल्लकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय. जय. महादेव.
हर हर जय भवानी.
महादेव. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.